मी एवढंच सांगेन त्या वेळेला ती जी घटना घडली होती तेव्हा मी म्हणजे मुंबईवरून आपल्या घरी चाललो होतो मी जूला तेवढ्यात एक फोन बांद्रा क्रॉस केल्यानंतर मला आला नार्वेकर मिलिंद नार्वेकर यांचं दादा साहेबांना बोलायचं आहे मेलं कोण साहेब नाही उद्धवजी त्यांच्याबरोबर मी आहे ते गाडी चालवत तुमच्याशी बोलायचं म्हणू द्या तू बोललं सुरुवात सांगतो मी त्यांनी घेतला जय महाराष्ट्र साहेब बोला तुम्ही अजून जय महाराष्ट्र बोलता मी मरा बरोबर बोलणार हे माझं उत्तर लगेच तुम्हाला आपण थांबत नाही जबाब नाही साहेब मला तुमच्याशी हे बोलायचं आहे तुम्हाला मुलं आहेत मलाही मुलं आहेत सध्या तुम्ही जे काय प्रेसला बोलता आदित्यचं नाव घेता माझी विनंती आहे आपण आपण त्याच्यामध्ये त्याचा उल्लेख करू नये असं मला वाटतं म्हणून विनंती करायला फोन केला मेला उद्धवजी एक गोष्ट लक्षात ठेवा एक तर मी अमुक ठिकाणी अमुक याच्यात कोण आहे याचा उल्लेख केला नाहीये निरपराध एका मुलीची अत्याचार करून हत्या झाली हे मी म्हणतोय आणि त्याचा त्यांना अटक व्हायला पाहिजे हे मी म्हणतोय त्यात तर चडजोड नाही फक्त तुम्ही जे नाव घेतलं हो तुमच्या मुलाचं त्याला संध्याकाळी जिथे जातो त्यापासून तुम्ही सांभाळा सांगा त्याला, त्याला ते बरं नाही माझ्या घराच्या जवळ तो निरू मोरिया कोण आहे ना तो दिनू मोरिया तो राहतो आणि त्याच्या घरात आहे संध्याकाळी काय साडेतीन चार तास धुमाकूळ घालता मला माहित नाही माहिती आहे तुमच्यापर्यंत सांगणार नाही आणि म्हणून मी सांगितलं तुम्ही त्यांना सांभाळा साहेब मी सास पाहतो मी सांगतो पण तुम्ही जरा सहकार्य ठीक आहे ठेवलं दिशा अरे पण दुसरं काय दिशा आली ती मेली ना आता तिचं नाव किती वेळा घेत अहो पण त्याच्यावर येणार आहे ना तुम्ही का घाई जाऊ का मी एवढी घाईये का मलाय दुसरा नाही अरे दुसरा दुसरा फोनचं तुम्ही ऐकायचं नाही का हो सांगा ना सवंगड आहे ना दुसरा फोन जेव्हा कोविड होतं त्याच काळामध्ये तो फोन आला त्यावेळेला माझ्या हॉस्पिटलचं उद्घाटन होत तर एक परवानगी राज्य सरकारकडे माझी होती केंद्रात सगळी परवानगी देत हॉस्पिटलला आणि मेडिकल कॉलेजला तर त्यावेळेस त्यांचा फोन आला म्हणजे तुम्ही फोन केला होता हो कॉलेजच्या परवानगीसाठी केला होता साहेब ते तर मिळेलच पण तुम्हाला मी सांगतो जरा तुम्ही प्रेस घेताना तो उल्लेख टाळाल तर बरं होईल मला परत एकदा सांगतो मी तुम्ही म्हणता त्याचं नाव घेतलं हो नाहीये पण एक मंत्री होता असं मी म्हणतोय त्या घटनेच्या वेळेला एक मंत्री होता आणि ते व्हिडिओ मध्ये ह्याच्यामध्ये आलाय कॅमेरामध्ये नाही पण बघा हे दोन फोन त्यांनी केले आता याच्या फोनवरून काय कोण कोणाला फोन करत नाही कुठल्या घटनेसाठी करतात